तर नमस्कार शेतकरी भावांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे, हा जो पंप आहे इथे, हा शक्ती कंपनीचा पंप इथे फिट झालेला आहे. 5 HPचा शक्ती कंपनीचा पंप आहे हा. आणि हा पंप आता तुम्ही बघितला असेल, मागील काही 2-3 दिवसापासून पावसाचे वातावरण इथे झालेले आहे, परंतु हा जो पंप आहे आता वातावरण पण बिघडलेले आहे, ढगाळ वातावरण इथे चालू झालेलं आहे, तरीसुद्धा हा पंप किती पाणी मारतो ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ढगाळ वातावरणामध्ये शक्ती कंपनीचा 5 HPचा पंप किती पाणी मारतो हे आपण बघणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला हा व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी भावांनो, हे जे कंट्रोल आहे ते शक्ती कंपनीचं कंट्रोल इथे बसलेलं आहे आणि आता आपण मोटर जी आहे ती चालू केलेली आहे. आता तुम्ही बघू शकतात. तर शेतकरी भावांनो, आता ढगाळ वातावरण आहे तरी सुद्धा 5 HPचा शक्ती पंप किती पाणी मारित आहे तुम्ही बघू शकतात. तिकडे तुम्ही बघू शकतात, ढगाळ वातावरणामध्ये पण 5 HPचा पंप इतका पाणी मारित आहे. तर तुम्ही बघू शकतात, ब्रँड हा ब्रँडच असतो. शक्ती पंप तुम्ही बघू शकता. तर शेतकरी भावांनो, आपण काय या शक्ती पंपाचा प्रचार करीत नाही, पण सांगायचं ठरलं तर शेतकऱ्याला माहीत आहे शक्ती पंप हा कसा आहे आणि हा पंप किती पाणी मारतो. तुम्ही बघू शकता, इथे जे पाणी आहे, ढगाळ वातावरण आहे, तर वारं पण सुटलेलं आहे, वातावरण पण बिघडलेलं आहे, तरी सुद्धा हा पंप इतका पाणी मारित आहे. आणि मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ बनत राहणार आहे. आणखीन शेतकऱ्याच्या वावरामध्ये आपण जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांनी पंप फिट केले आहे. आता GK company, Ecogen company असे नवनवीन कंपन्या ॲड होत आहे. शेतकऱ्यांना त्या कंपन्या पण निवडल्या आहे, तर आपण त्या कंपनीविषयी पण व्हिडिओ बनवणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.